मी अशोक चाटे, राहणार मोळवणवाडी, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर. आज मी या पत्रकार परिषदेमधनं माझ्या ग्रामस्थांना विनंती करत आहे. किनगाव ग्रामपंचायत सरपंच असतील, उपसरपंच असतील, मी गेली एक महिना झालं अहमदपूरचे तहसीलदार असतील, गट विकास अधिकारी असतील, किनगावचे ग्रामसेवक असतील, त्यांच्याकडे गावासाठी नवीन ग्रामपंचायतीसाठी मी पाठपुरावा करत आहे, पत्रव्यवहार करत आहे. परंतु प्रशासनानं आम्हाला कोणत्याही प्रकारचं लेखी उत्तर कळवलेलं नाही. येणाऱ्या ग्रामसभेमध्ये किनगाव ग्रामसेवकांनी मोळवणवाडीसाठी नवीन ग्रामपंचायत स्थापन करण्याचा ग्रामसभा बोलून आम्हाला ठराव मंजूर करून द्यावा, अशी आम्ही त्यांना मागणी केलेली आहे. गाव मुख्य ग्रामपंचायतीपासून 5 किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि एक लोकसंख्या 500च्या आसपास आमच्या गावची लोकसंख्या असून मतदान हे 300+ आहे माझ्या माहितीस. तर गावातील ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, शेतमजूर असतील, मोलमजुरी करून त्यांना दररोज किनगाव ग्रामपंचायतला कोणत्याही कामानिमित्त येणं जाणं करायला, प्रवास करायला हे आर्थिकदृष्ट्या कमकुवत असल्यामुळे ते सहज शक्य नाही. परंतु गावाला जर नवीन ग्रामपंचायत येत असेल तर त्याच्यातनं शासकीय योजना असतील, जसे की घरकुल असतील, गायगोठा असतील, विहीर असतील, मनरेगाच्या माध्यमातून जे जे काही सरकारच्या योजना आहेत, या योजनांपासून पाचही वाड्या किनगाव ग्रामपंचायतच्या ज्या अंतर्गत आहेत, पाचही वाड्या आज गेली 20-25 वर्ष झालं शासकीय योजनापासून कोसो दूर आहेत. मी ॲडव्होकेट शार्दूल जाधव सर असतील, शिक्षण महर्षी प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधव सर असतील, यांच्या प्रेरणेनं वाडी तांड्यावरती दरवर्षी युवा संसद म्हणून एक कार्यक्रम संस्थेचे उपाध्यक्ष शार्दूल जाधव सर पुण्यामध्ये घेत असतात. त्यांच्या प्रेरणेनं आपल्याला वाडी तांड्यावरती काही काम करता येईल का, या त्यांच्या दृष्टिकोनातनं येणाऱ्या ग्रामसभेमध्ये तो ग्रामसभेचा ठराव मंजूर करून गावाला नवीन ग्रामपंचायत कशी आणता येईल या उद्देशाने आम्ही आमची तयारी करत आहोत. धन्यवाद.